Hi friends, welcome back to my channel create with Kalpana. तुमचं माझ्या एका नवीन ब्लॉगमध्ये स्वागत आहे. आणि तुम्हाला थंबनेलवरून समजणारच आहे की माझा व्हिडिओ कशाबद्दल आहे. तर आपण काय करूया, तर ते काय आणले मी डीमार्टवरून दोन वस्तू आणि त्या किचन संबंधीच आहेत. तर चला बघूया. बघा, पहिली वस्तू आहे मी न्यूट्री मास्टर 400 वॅटचं मिक्सर आणि ग्राइंडर, पिजनचं ज्युसिंग, मिक्सिंग अँड ब्लेंडिंग, म्हणजे तिन्ही सिस्टम होणार आहे ग्राइंडिंग. मी असं हे मिक्सर आणलेलं आहे छोटंवालं. खूप दिवसापासूनची माझं एक मोठं स्वप्न असं पूर्ण झालेलं आहे. बघा, हे एक टोपण आहे आणि हा एक जार आहे. तीन जार आलेले आहेत त्याला. हा बघा, दिसतंय का? एक मोठं जार आहे, त्याला असं टोपण लावून ठेवता येते आपण वाटल्यानंतर. त्यानंतर दुसरे दोन टोपण आहेत आणि बघा, हा एक जार आहे. त्याला ऑलरेडी असं ब्लेंडिंग पत्ती वगैरे दिलेल्या आहेत. बघा मागून खूप क्वालिटी छान आहे ह्याची. हा बघा, हा मोठा जार आहे असं. त्यानंतर मिक्सर सोबत एक छोटा आलेला आहे. हा छोटावाला. छोटंसं चटणी वगैरे वाटण्यासाठी म्हणून. आणि हा आहे मिक्सर लो. ह्याला बटन वगैरे नाही आहे. अटॅच केल्यानंतर आपोआप चालू होतं. असं असं केल्यानंतर खटपणे वाजलं जातं आणि चालू होतं. ही आहे पिन त्याची. आणि मधलं मस्त आहे, खूप जड आहे आणि छान आहे. क्वालिटी पण खूप मस्त आहे. पिजन कंपनीचं आहे हे. आणि हे मला वाटतं 1,500मध्ये एक पडलेलं आहे. आणि हे सिपर एक दिलेलं आहे, सिपरची बॉटल. त्याच्यामध्ये जर तुम्ही ज्यूस वगैरे ठेवला असेल तर मुलांना प्यायला म्हणून देता येतं. बघा, आणि हा जाळीचा, तुम्ही जर असं टाकणार असेल काही वाटल्यानंतर मिक्सरमध्ये ग्राइंड केला असेल तर ते टाकण्यासाठी म्हणून, मसाल्यांसाठी म्हणून असं जाळी दिलेली आहे. दिसते का? आणि एक्स्ट्रावाला तुमचा जर खराब झाला असेल तर एक एक एक्स्ट्रावाला तो पण दिलेला आहे. तुम्हाला हा मिक्सर कसा वाटला नक्की कमेंट करून सांगायला विसरू नका आणि तुम्ही पण घ्या.
चालू करून दाखवायचं.
दुसरी वस्तू आहे स्टीलचं कुकर आणि मला हे 1,500मध्ये दोन मिळालेले आहे आणि एकच झाकण आहे वर, तुम्हाला दाखवते. आणि खूप हेवी आहे आणि स्टीलचं आहे. बघा, 2 लिटर आणि 3 लिटरचं आहे. हे मला पडलेलं आहे 1400मध्ये दोन. खूप हेवी, जड आहे, करपणार नाही याची आणि स्मूथ आहे हे बघा असं. आणि ह्याची जी क्वालिटी म्हणाल तर खूप सुंदर आहे. अजून वापरून बघायचं आहे मला. मी वापरल्यानंतर तुम्हाला याचा रिव्ह्यू देईनच. आणि बघा ह्याचे भांडे बघा, छोट्या कुटुंबासाठी 4 किंवा 5 माणसांसाठी हे सफिशियंट आहे. ह्याचे हँडल पण खूप सुंदर आहेत आणि इतके जड आहे की विचारूच नका, म्हणजे आपण काही केलं तरी करपणार नाही. बघा ह्याच्यामध्ये डबल एक वायसर दिलेला आहे, रबर काय म्हणता तुम्ही याला. आणि बघा याच्यामध्ये आणखी एक वस्तू दिलेली आहे, जे म्हणजे वॉल डबल दिलेला आहे, म्हणजे तुमच्या सेफ्टीसाठी म्हणून, जर लवकर मिळत नाही आणि बसून घेता येतो म्हणून. बघा हा हा इथला. आणि ह्याचं जे बॉटम आहे फार जड आहे, हेवी असल्यामुळं गरम झाल्यानंतर ह्याची कुकिंग लई लवकर होते, फास्ट होते. आणि हँडल फ्री आहे बघा, म्हणजे काही होणार नाही हँडलला, एवढं चांगलं हँडल आहे. आणि बघा ह्याची क्वालिटी म्हणाल तर खूपच सुंदर आहे आणि सेफ प्रूफ आहे. गॅसवर आणि इंडक्शनवर दोन्हीवरही होऊ शकतं. आणि हे कुकर खूप सुंदर आहे. 5 वर्षाची गॅरंटी आहे, ह्याला रिप्लेस करून मला मिळणार आहे. आणि हे मी डीमार्टमधून घेतलेलं आहे. हे 1400मध्ये दोन मला पडलेले आहेत. आणि तुम्ही रिव्ह्यू माझा मला द्या की मला स्वस्तात पडलं की महागात पडलं. आणि एक क्वालिटी एक नंबर आहे. तुम्हाला जर माझा व्हिडिओ आवडत असेल तर नक्की शेअर, सबस्क्राईब आणि कमेंट करायला विसरू नका. धन्यवाद.